नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत त्या कथेचं नाव आहे पिंपळ झाड आणि लेखिका आहे डॉक्टर सुजाता कुटे. जर याआधी तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशा कथा पाहण्यासाठी नक्की आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि आणखीनही बऱ्याचशा कथा आमच्या चॅनेलवर उपलब्ध आहेत, त्या नक्की जाऊन पहा. देवेंद्र आपला भाऊ दिनेशच्या अंतिम संस्कारासाठी गावाकडे आला होता. दिनेशचा मृत्यू अचानक झाला होता. त्याच्या मृत्यूचे स्पष्ट कारण समजलेही नव्हते. त्यामुळे देवेंद्र खूप परेशान झाला होता. अंतिम संस्काराच्या वेळी होणारी लोकांची कुजबूज त्याने ऐकली होती. कोणी म्हणे, अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली जायचं कशाला? याच्या घरच्यांना माहीत नव्हतं का तिथे भूतबाधा होते ते? आपल्या गावातील 3-4 माणसं असेच पागल होऊन देवाघरी गेले आणि आता हा दिनेश. देवेंद्र तेव्हा खूप दुःखात होता, म्हणून त्या क्षणी काही बोलला नाही. पण ती कुजबूज करणाऱ्यांमध्ये त्याचा एक चुलत भाऊ होता राजेश. त्याला त्याने सर्वांसोबत बोलताना पाहिले होते. थोडंसं सावरल्यावर देवेंद्रने राजेशला भेटून विचारले. त्यावर राजेश देवेंद्रला म्हणाला की मला नक्की माहिती नाही, पण असं म्हणतात अमावस्येच्या दिवशी जो कोणी गावाच्या वेशीबाहेरील पिंपळाच्या झाडाखाली जाईल त्याला भूतबाधा होते म्हणून तो मानसिक रोगी होतो आणि 15 दिवसातच तो आघात होऊन नाहीतर आत्महत्या करून मरतो. देवेंद्रला भूताखेतांवर बिलकुलच विश्वास नव्हता. त्याला घातपाताचा संशय येत होता. त्यामुळे आता त्याने दिनेशच्या मृत्यूचा छडा लावायचं ठरवलं. त्यासाठी त्याने पूर्ण महिनाभर आपल्या नोकरीच्या ठिकाणी सुट्टी घेतली. तो गावाच्या वेशीबाहेरील पिंपळाच्या झाडाच्या तिथे जाऊन निरीक्षण करायला लागला. वेळ तशी दुपारची होती. रनरन ऊन पडलेलं होतं. गावाच्या वेशीबाहेरील पिंपळाचे झाड आणि तिथला आजूबाजूचा भाग पूर्णपणे निर्मनुष्य होता. कदाचित भूतांच्या गोष्टीमुळे तिथे कुणीच फिरकत नसावं असं वाटून त्या झाडाच्या दिशेने देवेंद्र चालू लागला. बघूयात काय होते ते पिंपळाच्या झाडाखाली जाऊन, असा विचार करत असताना झाडाच्या मागच्या बाजूने एका स्त्रीची सावली त्याला दिसली. सावली दिसल्याने स्वतःची चाहूल लागू न देता हळूच तो झाडाच्या मागच्या दिशेने आला. पाहतो तर काय, एक गोरीपान सुंदर स्त्री आपले लांबसडक केस उन्हामध्ये वाळवत होती. तिने लाल रंगाची साडी घातलेली होती. त्यावर सोनेरी रंगाची किनार आणि सोनेरी रंगाचा ब्लाऊज तिने घातलेला होता. अगदीच कमनीय बांधा होता तिचा. तिचा चेहरा म्हणजे एकदम सुबक आकृतीसारखा होता. ती स्त्री इतकी सुंदर होती की देवेंद्र आपले देहभान विसरून तिच्याकडे पाहायला लागला होता. तितक्यात एका वाऱ्याची झुळूक आली आणि त्या झुळूकसोबत त्याला कोणीतरी देवेंद्र असा अस्पष्ट आवाज ऐकू आल्यासारखा वाटला. त्या आवाजाच्या भासाने त्याची तंद्री तुटली. त्या स्त्रीला आवाज देत देवेंद्र म्हणाला, काय हो बाई, तुम्हाला भीती वाटत नाही का? गावातले लोक म्हणतात इथे भूत आहे म्हणून.
तिने वळून बघितलं आणि जोरजोरात हसायला लागली. इथे कुठे भूत आहे? तुला दिसले का? देवेंद्रने नकारात्मक मान हलवली. काही पण म्हणतात इथले लोक. भूत असतं तर मला दिसलं असतं ना. मी तर नेहमीच इथे येते. देवेंद्र म्हणाला, तुझे नाव काय आहे? नयन माझे नाव. चल, माझी आई माझी वाट पाहत असेल, असं म्हणून ती निघून गेली. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे देवेंद्र बघतच राहिला होता. ती जातानाही एक वाऱ्याची झुळूक आली आणि देवेंद्र नावाचा अस्पष्ट असा आवाज त्याला ऐकू येऊ लागला. नयनच्या विचारात गुंतलेल्या देवेंद्रला चालत चालत आपलं घर कधी आलं हे कळलंच नाही. त्याचं मन कशातच लागत नव्हतं. देवेंद्र प्रथम दर्शनीच नयनच्या प्रेमात पडला होता. स्वतःचं देहभान हरवून गेला होता. कुठे राहत असेल ती? काय करत असेल ही नयन? हिच्याबद्दल कोणाला माहिती असेल? सतत देवेंद्रच्या मनात तेच तेच आठवणींचे चक्र आणि तेच तेच प्रश्न फिरत होते. रात्रभर या अंगावरून त्या अंगावर करत देवेंद्रला झोप लागलीच नाही. देवेंद्र नुसता तळमळत होता. त्याला कधी एकदा सकाळ होते आणि कधी एकदा गावाच्या वेशीबाहेरील पिंपळाच्या झाडाकडे जातो असे झाले होते. एकदाचा दिवस उजाडला. देवेंद्र पहाटेच आवरून गावाच्या वेशीबाहेर गेला. पिंपळाच्या झाडाजवळ गेला. तिथे त्याला कुणीच दिसलं नाही. थोड्या वेळाने पुन्हा तीच मंद वाऱ्याची झुळूक आणि देवेंद्र असा आवाज आला. यावेळेस मात्र तो आवाज स्पष्ट होता, भास नव्हता. त्या आवाजाची चाहूल घेण्याचा प्रयत्न करत असतानाच त्याचा चेहरा एकदम खुलला. समोरून त्याला नयन येताना दिसली. तिला पाहताच तो त्याला आलेल्या आवाजाबद्दल विसरून गेला. त्याने लागलीच तिला आवाज दिला, नयन. देवेंद्रला म्हणाली, अरे इथं भूतं आहेत ना, असे तुमचे गावकरी म्हणतात ना, मग तू पुन्हा कसं काय आला इथेस? तुला भीती वाटत नाही का? देवेंद्र नयनला म्हणाला. तर देवेंद्र म्हणाला की माझा नाही भूताखेतांवर विश्वास. नयन म्हणाली, असं, मी तर ऐकलं होतं रात्री येतात म्हणून भूतं, आणि अमावस्येच्या दिवशी तर नक्कीच येतात, खरं आहे का ते? देवेंद्र म्हणाला, मला नाही माहीत. अगं नयन, मी नोकरीसाठी शहरात राहतो. माझ्या भावाचा मृत्यू झाला म्हणून मी आलो आहे. मला गावकऱ्यांनी सांगितलं की त्याचा मृत्यू इथल्या भूतामुळे झाला आहे, पण मी नाही मनात भूत बीत असं मानत. बरं ते सोड, तू इकडे कुठे राहतेस? नयन म्हणाली, तुला यायचे आहे का? चल मी तुला घेऊन चलते, पण त्यासाठी तुला संध्याकाळी माझ्यासोबत यावे लागेल, कारण आता आई माझी घरात नाही आहे, तिची पण भेट होईल संध्याकाळी. देवेंद्र म्हणाला, तुझ्या घरी कोण कोण असतं? तुझा फोन नंबर तरी दे मला. नयन म्हणाली, अरे थांब थांब, मी रात्री सगळ्यांचीच ओळख करून देते, फोन नंबरही देते. देवेंद्र म्हणाला, चल भेटूया पुन्हा. असे म्हणत देवेंद्र घरी आला. त्याचे पिंपळाच्या झाडाजवळ जाणे हे आता त्याच्या घरी माहिती झाले होते.
देवेंद्रचे वडील आता देवेंद्रला हे सर्व माहीत झाल्यावर रागवायला लागले. तुला कळत नाही का रे, कशाला जातो त्या झाडाच्या मागे, त्या झाडाच्या नादी कशाला लागतोस? आता मला तुला गमवायचं नाही आहे रे, असं म्हणत त्याची आईही रडायला लागली. देवेंद्रने मोठ्या मुश्किलीने त्याच्या आई आणि बाबांची समजूत काढली आणि संध्याकाळ होण्याची आतुरतेने तो वाट पाहू लागला. संध्याकाळ झाली. ठरल्याप्रमाणे देवेंद्र पिंपळाच्या झाडाकडे आला. पुन्हा तीच वाऱ्याची झुळूक, तोच स्पष्ट अशी देवेंद्र नावाची हाक आणि समोर नयन. नयनला बघून पुन्हा देवेंद्र देहभान हरपला. तिच्याकडे तो एकटक बघायला लागला. अचानक नयन जोरात चिरकली. देवेंद्र मला वाचव असं ओरडायला लागली. तितक्यात देवेंद्र नयनकडे पळाला. तोच लगेचच नयनने अकराळ विक्राळ रूप धारण केले आणि ती जोरजोरात हसायला लागली. तिने गरकन पूर्ण आपली मान वळवली आणि म्हणायला लागली, देवेंद्र तुला माझा नंबर हवा आहे ना? आणि असे म्हणून पुन्हा पुन्हा हसायला लागली. पुन्हा म्हणायला लागली, तुम्ही पुरुष, तुम्ही पुरुष मेले सगळे सारखेच. जरा कोणी चांगलं दिसलं की केला तिचा पिच्छा, आता मी तुमचा पिच्छा करते, असे म्हणत पुन्हा जोरजोरात हसायला लागली. देवेंद्रची आता घाबरगुंडी उडाली. तो लटलट कापायला लागला. पळण्याचा प्रयत्न करायला लागला, पण त्याचे पाय उचलले जात नव्हते. तो एकदम थंड पडला होता आणि तिथेच तो बेशुद्ध पडला. सकाळी देवेंद्र उठला तर तो त्याच्या घरी होता. आईने गरम गरम चहा करून आणला. देवेंद्रचे बाबा म्हणाले, देवेंद्र तुला मी पिंपळाकडे जाऊ नकोस म्हणून सांगितलं होतं ना, का गेलास तिथे? बरं झालं पहाटे आपला सालगडी जवळून जात होता, त्याने तुला पाहिलं, नाहीतर काही तुझं खरं नव्हतं. आणि मग तुला उचलून बैलगाडीत आणलं. थोडं तरी आठवतं का तुला? देवेंद्र म्हणाला. रात्री घडलेला प्रकार त्याला आठवायला लागला. ते आठवलं की त्याच्या काळजात अगदी धस झालं. बापरे, किती भयंकर होतं ते, नयन आणि भूत. देवेंद्रने नयनबद्दल वडिलांना विचारायला सुरुवात केली. बाबा, ही नयन कोण हो? देवेंद्रचे बाबा म्हणाले, देवेंद्र तुला नयन भेटली? दिनेशला पण भेटली होती, पण तू पण ना. अरे ही तीच नयन आहे जी एका वर्षापूर्वी गावातल्याच एका माणसाने विष देऊन मारली होती. देवेंद्र म्हणाला, का बरं विष देऊन मारण्याचं कारण? देवेंद्रचे बाबा म्हणाले, ती खूप विकृत होती. ती गावातल्या तरुण पोरांना नादी लावायची आणि तो तरुण तिच्यात गुंतला की त्याला सोडून द्यायची. देवेंद्रने विचारलं, असं वागण्याचं कारण? देवेंद्रचे वडील म्हणाले, कदाचित बदला घेत असावी. तिच्या आईला एका सावकाराने असाच धोका दिला होता आणि त्यातूनच नयनचा जन्म झाला होता. सावकाराने तिचे पितृत्व नाकारले होते. असा सगळा एकंदर अंदाज आहे.
देवेंद्र म्हणाला, यावर काही उपाय तर असेल? देवेंद्रचे वडील म्हणाले, माहीत नाही, म्हणून तर तिथे भूतबाधा होत आहे. कुणालाच उपाय सापडला नाही. आणि कृपा करून तू उद्याच शहरात जा, कारण येत्या अमावस्येला ते भूत तुला सोडणार नाही. देवेंद्र म्हणाला, म्हणजे? देवेंद्रचे वडील म्हणाले, दिनेशसोबतही असेच झाले. आधी नयन भेटली आणि मग अमावस्येच्या दिवशी आपोआपच त्याला घेऊन गेली. त्याच्या डोक्यावर परिणाम झाला आणि त्याने विहिरीत उडी टाकली. हे सांगताना त्यांना गलबलून आले. डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. देवेंद्र म्हणाला, आता आपलंही काही खरं नाही, आपण शहरात गेलेलंच बरे, असे वाटून त्याने दुसऱ्या दिवशी शहरात जाण्याचा निर्णय घेतला. सकाळची पॅकिंग करून तो शहराकडे निघाला. पण घरून निघताच त्याची गाडी पंक्चर झाली आणि त्याची बस निघून गेली. त्याच्या जाण्यासाठी इतके विघ्न येत होते की जणू काही त्याला अप्रत्यक्षरित्या कुणीतरी अडवत होते. देवेंद्र आता पुरता फसला होता. नयनच्या चक्रव्यूहात तो अडकला होता. त्यातून बाहेर पडणे किंवा निघणे त्याला आता कठीण वाटायला लागले होते. तितक्यात त्याचा एक मित्र किरण दिनेशचा मृत्यू झाला म्हणून त्याला भेटायला आला. मित्र आला म्हणून देवेंद्रला थोडा मानसिक आधार वाटला. पण आपले आता काय होईल याची भीती देखील त्याला वाटायला लागली होती. देवेंद्रने घडलेला सर्व प्रकार त्याच्या मित्राला म्हणजेच किरणला सांगितला. किरणला सगळं काल्पनिक वाटत होतं. त्याचा देखील भूतांवर विश्वास नव्हता. भूत कसं दिसतं हे त्यालाही पाहायचंच होतं, बघायचंच होतं. रात्र झाली की आपोआपच नयनच्या ओढीने देवेंद्र गावाच्या वेशीबाहेरील पिंपळाकडे जाऊ लागला. तो स्वतःहून जात नसे, कारण तो भानावर नव्हता. देवेंद्रला असं चालताना पाहून त्याचा मित्र देखील त्याच्या मागे मागे जाऊ लागला. देवेंद्र आणि त्याच्या मागे किरण असे दोघेही पिंपळाच्या झाडाजवळ आले. पुन्हा तीच वाऱ्याची झुळूक, पुन्हा तीच स्पष्ट अशी देवेंद्र नावाची हाक आणि तिथे अवतरलेली सुंदर नयन. आता नयन देवेंद्रजवळ आली. त्याच्यावर काही वार करणार इतक्यात तिने किरणला बघितले. किरणला बघून ती चिरकली, रागाने लालबुंद झाली. पुन्हा असे काय झाले की ती घाबरली आणि तिथून पळून गेली. देवेंद्र भानावर आला. पिंपळाच्या झाडाखाली स्वतःला पाहून जाम घाबरला. तितक्यात चल मित्रा, घरी जाऊ असा किरणने आवाज दिला. किरणला बघून देवेंद्रच्या जीवात जीव आला. घराकडे जात असताना एक कमंडलू घेतलेला साधू महात्मा त्यांना भेटला. त्यांना बघून हर हर महादेव असं तो साधू महात्मा म्हणायला लागला. मग हळूच त्या साधूने देवेंद्रला विचारले, हा तुमचा मित्र तृतीयपंथी आहे का हो? देवेंद्रला त्या साधू महात्म्याचे तसे विचारणे बिलकुलच आवडले नाही. तो म्हणाला, महाराज, मी आपला आदर करतो, पण हा कुणीही असो, मनुष्यच ना, तुम्ही असं कसं विचारताय? साधू महात्मा म्हणाले, देवेंद्र बाळा, गैरसमज करून घेऊ नकोस. बड्या बड्या साधू महात्म्याला जे जमलं नाही ते आज यांनी करून दाखवलं. त्या नयन भूताला घाबरवलं. देवेंद्र म्हणाला, म्हणजे काय? साधू महात्मा म्हणाला, हो, तू नाहीतर आज तिच्या पूर्णपणे कचाट्यात सापडलाच होतास. आणि उद्या तर अमावस्या, उद्या पुन्हा ती प्रयत्न करेल तुला पूर्णपणे अडकवण्याचा. देवेंद्र म्हणतो. मनातून खूप घाबरलेला असतो. त्याने साधूला विचारले, त्यावर काही उपाय? आणि ती माझ्याशीच असं का वागत आहे? मी तर कुणाचंच काही वाकडं केलं नाही. साधू महात्मा त्याला म्हणतो, या तुझ्या मित्राने त्या भूताला पळवून लावल्यावर पौराणिक ग्रंथामध्ये लिहिलेल्या श्लोकाचा अर्थ मला समजला. त्यात लिहिले होते की या वाईट शक्तीचा नायनाट हा फक्त एक तृतीय पंथच करू शकतो, ते देखील अमावस्येच्या रात्री. अर्धनारीश्वर देवतेची पूजा त्याच पिंपळाच्या झाडाखाली पिंड मांडून केली तर. ती जे वागते ते तिच्या आईला झालेल्या धोक्यामुळे आणि सावकाराने तिचे पितृत्व नाकारल्याने. तिला वाटायचे सगळे पुरुष धोकेबाज असतात, म्हणून ती जिवंत असतानाही हेच करायची. पुरुषांना आकर्षित करायची आणि तो गुंतला की त्याला धोका द्यायची. मग एकाने रागारागात तिला जेवणात विष देऊन मारले, पण मेल्यानंतरही तिने पिच्छा सोडला नाही. देवेंद्र म्हणाला, असं आहे तर. किरण म्हणाला, पण मग मला काय करावे लागेल? साधू म्हणाला, किरण, कमंडलू घे, यात गंगाजल आहे. उद्या अमावस्या आहे. उद्या रात्री बरोबर 8 वाजता हे गंगाजल घेऊन तू निघायचं. देवेंद्र तर भानावर नसेलच, तो आधीच निघाला असेल. तू तुझे काम करायचे. घरून निघालास की सरळ गावाच्या वेशीबाहेर यायचं. लक्षात ठेव, हे सर्व करताना एकदाही तू मागे वळून बघायचं नाही. तुला त्यावेळेस चित्रविचित्र आवाज येतील, ओळखीचे आवाज येतील, विचित्र आवाज येतील, सर्व आवाज तुला ऐकू येतील. लक्षात ठेव, हा तुला विचलित करण्याचा प्रयत्न असेल. तू अजिबात विचलित होऊ कामा नये. विचलित झाला की देवेंद्रचा मृत्यू निश्चित आहे हे लक्षात घे. साधू म्हणाले, एकदा पिंपळाच्या झाडाखाली आलास की तुला कोणीही तिथे थांबवू शकणार नाही. तिथल्या रेतीची हे गंगाजल वापरून पिंड स्थापित करायची आहे आणि ओम नमः शिवाय हे 108 वेळा म्हणायचं आहे. बस, नयनची आत्मा कायमची निघून जाईल. तुझा मित्र तर वाचेलच, पण पूर्ण गावही या सर्व समस्येपासून आणि तिच्यापासून मुक्त होईल. खरं तर किरण देखील मनातून घाबरला होता, पण जर पूर्ण गाव यातून मुक्त होणार असेल तर जाऊ दे, आपले बलिदान व्यर्थ जाणार नाही. त्यामुळे कुठल्याही तृतीयपंथीला कमी लेखले जाणार नाही, असा विचार किरण करतो. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे किरण रात्री 8 वाजता कमंडलू हातात घेऊन निघाला. देवेंद्र तर भानावर नव्हताच, तो भान हरवून अर्ध्या तासापूर्वीच तेथून निघून गेला होता. किरण रस्त्याने जात असताना खूप चित्रविचित्र आवाज येत होते. कधी पक्ष्यांचा चिवचिवाट तर कधी मांजरींची म्याव, तर कधी कुत्र्याचा आवाज, कधी घुबडाचे ओरडणे. तरी किरणला पक्का होतं की त्याने काहीही होऊन मागे वळून बघितले नाही. तितक्यात त्याला देवेंद्रने आवाज दिला. किरण हाक ऐकून एकदम थांबला, पण त्याला त्या क्षणी साधूचे ते वाक्य आठवले, विचलित झालास की देवेंद्र ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत तो चालतच राहिला. हुश, पोचलो एकदाची पिंपळाच्या झाडाखाली म्हणत त्याने वेळ न दवडता महादेवाची पिंड स्थापित केली व ओम नमः शिवाय असं 108 वेळा म्हणाला. अचानक वीज चमकावी तसा उजेड झाला. भयंकर स्फोटासारखा आवाज झाला आणि एक मोठा जाळ झाल्यासारखा दिसला. तितक्यात किरण असा देवेंद्रने आवाज दिला. किरण म्हणाला, देवेंद्र तू बरा आहेस ना? बापरे, मी तर खूप घाबरलो होतो, पण जाऊ दे, आता सगळं चांगलं झालं आहे ना? देवेंद्र म्हणाला, किरण तू होतास म्हणून मी वाचलो, नाहीतर दिनेश नंतर माझाही नंबर होताच. शेवटी दोघांनीही महादेवाच्या पिंडीचे दर्शन घेतले आणि साधू महात्म्याची भेट घेऊन त्यांचे मनापासून आभार व्यक्त केले. पूर्ण गाव आता भयमुक्त झाला होता. टीप: ही कथा निव्वळ मनोरंजनाचा एक भाग असून तिचा वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायची. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. तसेच तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक आणि शेअर करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. त्याचप्रमाणे आमचा कथालेखन Marathi Story हा चॅनल आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन असेच मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदरशी कथा घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. Bye bye.